मंडळी नमस्कार. आज पुन्हा एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपल्याला वांगे बटाट्याची भाजी बघायची आहे. तर ती कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे मोठा, एक टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्त्याची पानं आणि शेंगदाणे आणि वांगे बटाटे आणि थोडासा त्याच्यामध्ये मटार घातलेला आहे मी. हे कापून आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत जेणेकरून त्यांचा रंग काळा नको व्हायला म्हणून. तर आता आपण पहिले सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. तर तुम्ही म्हणाल वांगे बटाट्याची भाजी काय दाखवते, अहो आपण रोज जी करतो तसली नाही काय ही, आपण जी लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो ना ती वांगे बटाट्याची भाजी. तर नक्की बघा, शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हालाही कळेल. आणि हे बघा, काल मला चटका बसलेला हाताला, तव्याचा चटका. घरातले बोलतात काय रोज रोज स्वयंपाक करतात तरी तुम्हाला कसे चटके बसतात. आता तुम्हीच सांगा, बसणार नाही का? होतं ना कधी कधी चटके बसू शकतात ना, असं थोडी आहे काय, चुकून होतं कधी कधी. आपण किती सांभाळून हे केलं तरी पण थोडंसं तेल काय उडेल काय, कधी कधी मग तव्याचा चटकाच लागतो. तर आता शेंगदाणे पण मी भाजून साईडला ठेवलेले आहेत आणि आता आपण फोडणी देऊन घेऊया. तोपर्यंत माझा मुलगा शेंगदाणे मला मिक्सरला बारीक करून आणून देतोय. तर आता जिरे राई आपण तेलामध्ये घातलेली आहे. जिरे राई तडतडली की मग कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. खूप टेस्टी लागते ही भाजी, अतिशय अतिशय टेस्टी लागते. पुरी बरोबर, भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकतात. आता आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं जाडसर असं मी वाटण करून घेतलं होतं, ते आपण आता घातलेलं आहे. त्यानंतर आता आपण कांदा घालून घेतोय आणि हे व्यवस्थित परतवायचं आहे. यांचा रंग हलकासा असा चेंज होईपर्यंत. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेतोय आणि मग मीठ घातल्यानंतर कसं आहे, आपला कांदा लवकर परततो, लवकर मऊ होतो, त्याच्यामुळे आपण कांद्यामध्येच मीठ घालायचं. तर आता बघा आपला कांदे, लसूण, आलं हे सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. तर आता आपण मसाले घालून घेऊया. तर 2 चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर मी आगरी कोळी मसाला घातलेला आहे 1 चमचा. 1 चमचा मी हळद घातलेली आहे आणि आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. 2 चमचे मी घालून घेते कांदा लसूण मसाला, याने टेस्ट खूप छान लागते. घाटी मसाला म्हणून पण बोलतात, कांदा लसूण मसाला म्हणून पण बोलतात. आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे.
हे बघा, याला थोडंसं तेल जास्त घालायला लागतं, झणझणीत अशी व्हायला पाहिजे, तर्रीदार म्हणून. तर आता मसाले व्यवस्थित भाजले गेले की मग आपण टोमॅटो घालून घेतोय. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता. आता थोडंसं पाणी घालूया आपण. मसाला पूर्ण आपला कोरडा झालाय जास्त, तर तो जळायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे व्यवस्थित आपले हे कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित शिजेल. आणि त्याला थोडीशी उकळी आली ना की आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे. तर व्यवस्थित हलवून घेऊया आणि याला आपण एक वाफ देऊन घेऊया, म्हणजे हे मसाले पण व्यवस्थित पाण्यामध्ये व्यवस्थित अशी म्हणजे याला तरी येईल. आणि हे बघा, मी मिनी बटाटा असतो ना तो पण घेतलेला आहे, तर तो मी कुकरला शिजून घेतलेला आहे 1 ते 2 शिट्टी करून. तो पण मी या भाजीमध्ये घालणार आहे. तो भाजीमध्ये म्हणजे आपला नॉर्मल बटाटा लवकर शिजतो, पण याला जरा वेळ लागतो म्हणून मी तो कुकरला पहिले शिजवून घेतला आहे आणि तो आपण नंतर घालणार आहोत. भाजी आपली थोडीशी शिजली की मग. तर आता आपण झाकण देऊन याला वाफ दिली होती, तर बघा किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या मसाल्यांना आणि मसाले पण व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. बघा किती छान दिसतंय ना. तर आता आपण याच्यामध्ये आपले वांगे बटाटे जे कापून ठेवलेले होते ते घालून घेऊया. तर मी घालून घेते ते. याच्यामध्ये मी 6 वांगी घेतलेले आहेत, थोडे साईजला मोठे होते, एकदम पण मोठे नाही एकदम पण छोटे नाही, मीडियम साईजचे. आणि 2 बटाटे घेतलेले होते मीडियम साईजचे. आणि थोडासा माझ्याकडे मटार होता म्हणून मी मटार पण घातलेला आहे. नुसती वांगे बटाट्याची पण खूप छान लागते. तर बघा एकदम मस्त अशी झणझणीत आणि तर्रीदार आणि इतकी छान म्हणजे टेस्टी इतकी छान लागते ना, तर नक्की तुम्ही पण करून बघा. वरण भात आणि त्याच्याबरोबर ही वांगे बटाट्याची भाजी, आहा एकदम म्हणजे असं असं फील येतं ना की गावामध्येच मंडपामध्येच बसून खातोय की काय खरंच. आता आपले वांगे बटाटे थोडे आपण वाफ देऊन घेतले होते जरा मसाल्यांमध्ये आणि आता आपण पुन्हा आपल्याला किती थिकनेस हवी आहे त्या हिशोबाने आपण पाणी घालून घेऊया याच्यामध्ये. आपल्याला जशी पातळ हवी किंवा घट्ट हवी तर त्याप्रमाणे पाणी घालायचंय. आणि आता आपण हे आपले जे मिनी बटाटे मी उकडून ठेवले होते ते मी घालून घेते आणि त्यांना जरा चम्मचच्या साहाय्याने असं स्मॅश करून घेते, म्हणजे त्याच्याने आपली ग्रेव्ही पण जरा दाट होईल. तर आता आपण पुन्हा एकदा वाफ देऊ. आपली भाजी अशी म्हणजे थोडी शिजतच आलेली आहे, तर थोडंसं 1 ते 2 मिनिटं याला वाफ द्यायची. आणि बघा एकदम छान तर्री झालेली, तर्री सुटलेली आहे आणि भाजी पण एकदम व्यवस्थित अशी आपली शिजलेली आहे. बघा किती सुंदर दिसतंय ना.
एकदम म्हणजे एकदम पण पातळ नसते ही भाजी, थोडी म्हणजे ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये असते. आणखी घट्ट पाहिजे तर मग घट्ट पण आपण बनवू शकतो. तर आता मी कोथिंबीर टाकून घेते याच्यावरती आणि थोडंसं हलवून घेऊया हिला. आणि थोडंसं आपलं कोथिंबीर आपण म्हणजे टाकली आहे तर थोडंसं कोथिंबीरची टेस्ट यायला हवी म्हणून आपण एक झाकण देऊया एक अर्धा मिनटं आणि मग आपण सर्व करूया. भाजी आपली झालेलीच आहे, पण कोथिंबीर टाकल्यामुळे थोडंसं अर्धा मिनटं फक्त आपण झाकण ठेवूया. आणि आता आपली भाजी झालेली आहे, एकदम छान, एकदम तर्रीदार झणझणीत अशी भाजी आपली झालेली आहे. आणि खरंच असं फील येतं ना की आपण पंक्तीमध्येच जेवतोय की काय, खरंच म्हणजे भाजी आपण खाल्ल्यानंतर तसलाच फील येतो. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी तुमच्यासाठी अशाच रेसिपी रोज घेऊन येत जाईल. बघा किती छान मस्त वाफ निघत आहे आणि गरम गरम भाजी आणि त्याच्यासोबत एकदम गरम गरम असा वरण भात असला ना की वा, म्हणजे एकदमच छान एकदम. आमच्या गावाला तर असंच भेटतं की गरम गरम वरण भात असतो, त्याच्याबरोबर कधी कधी मटकीची उसळही असते, चण्याची उसळही असते आणि ही सोबत अशी वांगे बटाट्याची गरम गरम भाजी असते. तर बघा किती छान आहे. खानदेश म्हटलं की आमच्या खानदेशामध्ये असंच जेवण असतं आणि वांगे बटाट्याची भाजी तर आमची खानदेशातली एकदम फेमस अशी भाजी आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि बघा, टेस्ट करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.